मूर्तिजापूर येथील प्रभाग क्रमांक एक मधील गाडगे महाराज गोरक्षण परिसरातील दोन खुल्या परिसरातील नागरिक, शाळकरी विद्यार्थी दररोज रेल्वे रूळ ओलांडताना अक्षरशः जीव धोक्यात घालून ये जा करत असल्याचा गांभीर्यजनक प्रकार समोर आलेला आहे. मात्र या समस्येकडे स्थानिक लोकप्रतिनिधी अथवा गेल्या पाच वर्षात असलेले माजी नगरसेवकांनी आमच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप येथील नागरिकांनी माध्यमांसमोर व्यक्त केलाय. मूर्तिजापूर शहरातील मध्यवर्ती स्थित असलेल्या गाडगे महाराज गोरक्षण व संत रविदास नगरच्या मधात वसलेल्या दोन खोल्या परिसरातील नागरिकांना गेल्या पन्नास वर्षांपासून चारही बाजूने ये जा करण्यासाठी रस्त्याच रस्ताच नसल्याने या परिसरातील नागरिकांना व शाळकरी विद्यार्थ्यांना रेल्वे रूळ ओलांडताना अक्षरशः जीव धोक्यात घालून ये जा करावी लागत आहे. तर एवढेच नव्हे तर या परिसरामध्ये राहणाऱ्या नागरिकांना पिण्याच्या पाण्याकरिता ही रेल्वे रूळ ओलांडून भटकंती करावी लागत आहे, असे दुःख माध्यमांसमोर नागरिकांनी व्यक्त केले आहे. तर प्रभाग क्रमांक एक मधील दोन खोल्या परिसरामध्ये वीस ते पंचवीस मातंग समाजाच्या कुटुंबियांचे वास्तव्य असून या कुटुंबियांना राहण्यासाठी संत गाडगेबाबा यांनी जागा उपलब्ध करून दिल्याचे सांगण्यात येत आहे. मात्र या परिसरात येण्या जाण्याकरिता चारही बाजूने रस्ताच नसल्याने येथील नागरिकांना अथवा विद्यार्थ्यांना शाळेत जाण्या येण्यासाठी, पिण्याच्या पाण्यासाठी व अत्यावश्यक बाबींसाठी जीवघेणी कसरत करावी लागत आहे. विशेष म्हणजे या परिसरात गेल्या काही महिन्यांपूर्वी एका कुटुंबातील सदस्यांचे निधन झाल्यावर अंत्ययात्रा काढावी लागली आणि रेल्वे उभी असल्याने कित्येक वेळापर्यंत रेल्वे जाईपर्यंत ती यात्रा थांबवून ठेवावी लागल्याचे सांगण्यात आले आहे. मात्र या गांभीर्याकडे कुठल्याही नगरसेवक अथवा लोकप्रतिनिधींनी जातीने लक्ष घालून आमची समस्या सोडवावी सोडवलीच नसल्याने आम्ही मतदान करायचे तरी कशाला, कुणाला मतदान करायचे, कशासाठी करायचे असा प्रश्न नागरिकांनी व्यक्त केला आहे. प्रतिनिधी श्याम वाळस्कर, satyaladhanews, मूर्तिजापूर.
या ठिकाणी राहतात किती दिवस झाले?
आम्हाला समस्या सगळ्याच गोष्टीचा आहे भाऊ. आम्हाला तिकडून पाणी आणावं लागते, दुकानात जावं लागते, सकाळून दिवस निघाला की शिंदेपुऱ्यात कामाला जावं लागते. काहीच असं आम्हाला लाभ नाही भेटलेला. आम्हाला याच्याच्यानं घर कुठे द्यावा आमच्या ना आमच्या इकडे कोणी आमदार नाही आला आणि कोणी खासदार नाही आला. सगळ्याले आम्ही हे केलं. आमची बोटिंग पन्नास वर्षापासून चालू आहे, पण आमच्या इकडे कोणीच नाही पाहून राहिलं डोळे उघडून. नळासाठी लोकांच्या अंगणात घंटा घंटा उभं राहावं लागते आम्हाला पाण्यासाठी. त्याचं पाणी झाल्यावर आम्हाला देतील. आम्हाला नळाचंही नाही अजून हे. रिकाम कधी कधी आम्हाला त्या विहिरीचं पाणी प्यावं लागते, मग पाणीच नाही. त्या विहिरीत दिला जीव त्याला दुसऱ्यांना, ते पाणी आम्हाला प्यावं लागते.
अ, निवडणूक दोन तारखेला होऊ घातलेली आहे नगर परिषदेची. कसा एक नगरसेवक अ, अपेक्षित आहे तुम्हाला?
सर, असा नगरसेवक पाहिजे आम्हाला की जे आमच्या इकडे पाहणार नाही, की इलेक्शन आल्यावरच फक्त इकडे येणार. कारण की कोणत्याच गोष्टीची सुविधा नाही आहे. लेकरं सगळे पटरी ओलांडून जातात आणि कधी कधी आम्हाला ते जाणं येणं करतात तर अशी भीती पण वाटते की कमी जास्त झालं नाही पाहिजे त्यांच्या जीवाला. त्याच्या कारणानं आम्हाला बाहेरच उभं राहावं लागते.
किती घरं आहेत इथे समस्या?
इथं पंचवीस पंचवीस घरं आहे एकूण परिवार.
बरं. मग अ, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था इथे
पिण्याच्या पाण्याचे बी खूप त्रास आहे. तिकडून पाणी भरावं लागते आणि कधी कधी म्हणजे लोकांच्या नळाहून पाणी भरावं लागते, ते त्यांचं झाल्याशिवाय देत पण नाही. कधी नळं गेले तर मग तसंच यावं लागते, विहिरीचं पाणी प्यावं लागते. ते विहीर उघडीच आहे सर, त्यात सगळं कचरा पडते आणि त्याच्यात एका माणसानं आत्महत्या पण केली.
आणि त्याच्यात एका माणसानं जीव पण दिलेला तर पण केलेली आहे. तेच पाणी आम्हाला प्यावं लागते नाईलाजानं कधी कधी तर.
मला सांगा, अ, जेव्हा इथे जे नगरसेवक होते प्रभाग क्रमांक एकचे, तर अ, त्यांनी इथे येऊन नाही बघितलं का? ही समस्या सोडवली नाही का त्यांनी?
नाही, कधीच इकडे कोणीच नाही येत. फक्त वोटिंगच्या वेळेस येतात, पण समस्या तर कोणाच नाही सोडवली सर इथली.
काय एक अपेक्षा आहे तुम्हाला तुमच्या अ, प्रभागाकरता, तुमच्या परिसराकरता, प्रामुख्याने प्रभाग विसरला तुमच्या परिसराकरता?
आता तर असं वाटतं सर, घर गावोगावी सगळ्यांना घरकुल आहे, घरोघरी नळ आहे, आमची काय पालट झाली पाहिजे.
आम्ही पन्नास वर्षापासून या जागेवर लावून राहिलो. आम्ही आजपर्यंत भारतीय जनता पार्टीला मतदान केलेलं आहे. आम्ही त्यांच्याशिवाय कोणालाच नाही केलेलं आहे आजपर्यंत. परंतु त्यांनी आमच्याकडे पाहिलं नाही. आम्ही हरिभाऊ पिंपळेकडे गेलो होतो मी स- सर्वजण घेऊन. त्यांनी सांगितलं की बा तुम्ही जागा दाखवा, आम्ही तुम्हाला जा- त्या जागेवर घर देतो. मग आमच्या मातंग समाज जागा आम्हाला आम्ही दाखवली त्यांना, स्मशानभूमीच्या बाजूला जागा आहे. मग त्यांनी सांगितलं की एक जण बा त्यांच्याकडे दिलेली आहे, तो जर देईन तर मी तिथं हे करतो. पण या- त्यांनी नाही दिली, यांनी नाही दिली सर. आम्हाला हाकलून लावलं तिथून त्यांच्या घरून. मग आम्ही दोन तीन वेळा गेलो, पण त्यांनी ते म्हणत तुम्ही नगरपालिकेत जा, इकडे जा, तिकडे जा. मग आम्ही कोणावर जावं? आम्हाला कोणी आमचं मायबाप नाही आहे, काही नाही. म्हणजे या संस्थेत आम्ही या स- सेवा करतो इथं, पण या इथं राहतोय जागेवर आज पन्नास वर्षात.
ही जागा कोणाची?
गाडगे महाराज संस्थेची जागा आहे ही.
आमची स्वतःची नाही.
स्वतःची नाही आहे. तर ते म्हणतात स्वतःची जागा दाखवा तुम्ही. तर आम्ही जर आम्ही काम करून पोट भरतो, उ- शिल्लक काही राहू शकत नाही, त्याच्यानं जागा घेऊ शकत नाही आम्ही. अशी परिस्थिती आहे खराब.
येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुमचा काय ब-
आम्ही जर या- या- आम्हाला आजपर्यंत कोणी पाहिलं नाही, याच्या पुढे आम्ही आम्ही यांच्याकडे पाहणार नाही. कुणी जरी आ- आलं आजपर्यंत भरपूर येऊन गेले, आम्ही त्यांना धुडकून लावलं इथून.
म्हणजे नेमकं काय म्हणायचं तुम्हाला? बहिष्कार?
आम्हाला मतदान नाही करायचं आहे, वोटिंगच नाही करायचं.
आम्ही वोटिंग करूच नाही.
आम्हाला आम्हाला
आम्हाला वोटिंग करायचीच नाही. आज लोक आम्हाला काही सवलत नाही दिली कोणाच. मग आम्ही वोटिंग करून काय फायदा? या वर्षी आम्हाला काही करून दाखवतील त्याच वेळेस आम्ही वोटिंग देऊ, नाही तर आम्ही वोटिंग करणार नाही. एका झोपडी
महिला
आम्हाला सगळ्याला इथं भेटण्यात यावं.
काय काय सांगाल मग
आम्ही यावर्षी वोटिंग करत नाही. आम्ही बहिष्कार करतो की वोटिंग करत नाही आम्ही. आमच्या इकडचे सगळे मातंग समाज आम्ही पूर्ण.
काय तुम्हाला आश्वासित पाहिजे येणाऱ्या अं, निवडणुकीकरता?
जागा.
पाहिजे. जागा.
युवक आहेस तू, अं, एक युवती आहेस, बरोबर आहे? काय एक अं, तू मागणी करशील आमच्या माध्यमातून जनतेला, सॉरी प्रशासनाला?
की आम्ही वोटिंग बी करू देणार नाही आणि वोटिंग करणार बी नाही. जोपर्यंत आम्हाला आमची स्वतःची जागा भेटणार नाही तोपर्यंत आम्ही वोटिंग बी करणार नाही आणि काही जोपर्यंत आम्हाला आमचा हक्क नाही भेटणार तोपर्यंत काही नाही. आम्हाला स्वतःला पाणी भरायचं नळ बी नाही आमच्या स्वतःच्या, लोकांच्या घरून पाणी भरावं लागतं आम्हाला. पटरी ओलांडून त्याच्यावरून गुंड भरणे आणून आणून पाणी भरतो आम्ही आमचं.
मला सांग, काय नाव काय तुझं?
सृष्टी वानखडे.
बरं, कुठे राहते तू?
इकडं असं इकडे घर आहे आमचं.
बरं, अं, काय अं, नेमका प्रॉब्लेम आहे अं, तुमच्या परिसरामध्ये?
आमच्या इकडून जाणं नाही होत, मतलब शाळेसाठी लेट होते कधी कधी आणि ह्या गाडी कधी कधी थांबत राहतात, तर रात्री असं लाईन जाते कधी कधी नाही का इकडं रा गाडी येते ना, तर त्याच्याच्यानं हे आमची शाळा पण लेट होते.
शाळा पण लेट होते. बरं, त्रास सहन करावा लागतो इथून शाळेत जाताना इथे?
आम्ही कधी कधी शाळा शाळा शाळेतनी जातो आम्ही, तर हे गाडी स्टॉप होते ना, तर त्याच्या कारण आम्हाला ते लेट जाते, त्याच्या कारण आम्हाला रोज लेट होते. कधी कधी सर लोक पण कल्ला करतात. उशीर झाला.
का बरं करतात सर लोक कल्ला?
हे गाडीच्या गाडी थांबते ना, उशीर झाला की सर लोक कल्ला करतात, का बरं एवढ्या लेट आले असं.
मग गाडी थांबल्यानंतर तुम्ही कसे जाता?
आम्ही गाडी थांबल्यानंतर गाडी जाऊ देतो आणि मग जातो.
गाडी जाऊ देता मग जाता?
हा.
बरं.
गाडी खालून पण जातो कधी कधी.
गाडी खालून पण जाता? गाडी खालून पण तुम्ही अ, जाता? का बरं, रस्ता नाही आहे का दीदी?
मागून.
रस्ता नाही आहे?
नाही.
बरं. काय अ, एक अ, हा जो परिसर आहे याकरता काही कोणी नाही केला किंवा काही नाही?
नाही, आतापर्यंत जेवढे नगरसेवक आले ते फक्त मतदान करापुरतेच येतात इकडे. मतदान झाल्यानंतर आम्हाला कोणी डोकावून बी पाहत नाही आणि आम्हाला कोणत्याच सुविधा नाही आहे तिथे. आम्हाला स्वतःहून काही लाईट जरी लावायचा असला तर स्वतःहून आम्ही सगळं मिळून पैसे जमा करून तो लाईट लावतो. आधी कोणी कोणतीच सुविधा देत नाही. नगरसेवक आल्यावर आम्हाला एकदम पाहत बी नाहीत. हा ती पाण्याची सुविधा आहे ना कोणती सुविधा आहे. लेकरं बी शाळेत जातात तर गाडीच्या खालून जावं लागते त्याला टाईम पडला तर. आणि आमची ती जर मयत झाली तर त्याला न्यायालय सुद्धा रस्ता नाही. तुम्ही चारी इकडून पाहू शकता, रस्त्यानं पूर्ण घेरला आहे पटरीच्या आम्हाला कोणताच मार्ग नाही आहे. आणि नगरसेवकानं जर आपल्याला सहभाग केला तर ते होऊ शकते, पण ते आमच्या इकडे पाहतच नाही.
एक नवयुवक आहात तुम्ही. येणाऱ्या दोन तारखेला स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. एक नवयुवक म्हणून, शहराचा विकास म्हणून, माझ्या प्रभागाचा विकास म्हणून आणि माझ्या परिसराचा विकास म्हणून काय बघत आहात?
सध्या तर इकडे काहीच नाही, सर्व परिसराचा विकास तर काहीच नाही, पूर्ण भकास झालेला आहे. तुम्ही आजूबाजून बघू शकता, इकडे कोणतीच सुविधा नाही आहे. इथं बघू शकता कचऱ्याचा किती मोठा ढेर आहे आणि कोणी उचलून टाकत नाही. हे सर्व जे परिसर आहे स्व- स्वतः आम्ही न जेवढे नगरातले लोक आहोत, सगळं आम्ही स्वतः सप्पा करतो आणि येण्या जाण्याचा भरपूर प्रॉब्लेम आहे आम्हाला. आणि इकडे कोणी एखादा पेशंट सिरियस असला त्याला उचलून न्यावं लागते हातात. तुम्ही बघू शकता हे आंधळे काका आहेत, त्यांना पण असं उचलून न्यावं लागते हातात वेळेवर, कारण की इथं सुविधाच नाही आम्हाला. इथं ॲटो नाही येऊ शकत ना, टू व्हीलर पण नाही येऊ शकत, हात धरून न्यावं लागतं आम्हाला सगळ्याला.
म्हणजे भरपूर प्रॉब्लेम. आणि याच्या अगोदर समजा आम्हाला फक्त असंच आमची इच्छा आहे, पुनर्वसन देण्यात यावं आम्हाला. जे सर्व घरं आहेत त्यांच्यासाठी पूर्ण घर देण्यात यावं, बस आमची एवढीच अपेक्षा आहे. याच्या अगोदर पण आम्ही माननीय हरीशभाऊ पिंपळेला जाऊन सर्व आमचे जे लेडीज महिला त्यांच्या घरी गेले होते, त्यांना असं म्हटलं की बा तुम्ही जागा द्या, आम्ही तुम्हाला नंतर घरं देऊ. तर आमच्याजवळ जागा असते तर आम्ही इथं कशा राहिलो असतो एवढ्या वर्षापासून.
आमच्या माध्यमातून अ, काय एक अ, संदेश असेल किंवा मुख्यमंत्री साहेबांना काय एक अ, सांगाल?
मुख्यमंत्री साहेबाला हेच एक निवेदन आहे आमचं की जसे सर्व अदर लोकांना सर्व सुविधा भेटतात तसे आम्ही आम्हाला पण भेटल्या पाहिजे. आम्ही असा का मातंग समाज आहोत म्हणून आम्ही मागच राहिलो पाहिजे म्हणून आम्ही पण पुढे गेलो पाहिजे ना. आम्ही पण एक माणसंच आहोत ना. तर आमच्यावर कुठले दुरावभाव केलेला जात आहे, त्याकरिता आम्ही मागाव.
काय अ, किती वर्ष झाले तुम्ही इथे राहत आहे?
आमचे आता लय वर्ष झाले, पन्नास साठ वर्ष होऊन राहिले. म्हणजे आमचे आजी आबा इथंच वारले. आता तिसरी तिसरी पिढ्या चालली, काहीच बदल नाही आहे.
बरं, तुमचे आजी आजोबा आता तुम्ही बोलले इथेच वारले, रस्ता नाहीये, मग इथून कसं काय?
हो. इथून पटरी ओंडालून पटरीहून मयत माती न्या, तिकडे उभं करा पटरी, तिकडून कोणी एक जण उभं राहा, तिकडून उचलून न्या. कोणीच काहीची सुविधा नाही इकडे. आमच्या इकडे कोणीच येऊन पाहत नाही. आम्हाला घरंसुद्धा नाही आहे, संडाससुद्धा नाही आहे, काहीच नाही आहे इकडे.
इथे समस्या आहेत नेमक्या?
इथे समस्या म्हणजे अशी आहे की कोण्याच गोष्टीची सुविधा इथं मिळाली नाही आणि रेल्वे लाईन ओलांडून सुद्धा जावं लागते. लहान मोठे शाळेतनी मुलं बाळं जाते, त्यांना फार त्रास होतो. त्यामुळं मग काहीतरी <clears throat> करायला पाहिजे. इथून सिलेंडर येत नाही. आता माझ्याच्यानं तर काहीच होत शकत नाही.
वडिलांनी गाडगेबाबांना दाखवलं. बाबांच्या सोबत माझे वडील डफडं वाजवत होते. प्रत्येक कीर्तनात बाबांच्या सोबत ते डफडं वाजवायचे आणि प्रत्येक गावात गेल्यावर डफडं वाजल्यावर लोकांना समजायचं की गाडगेबाबा आले म्हणून. म्हणजे त्या डफड्यांनी बाबा दाखवलेले आहेत. परंतु आम्ही या पन्नास वर्ष या जागेवर असूनही आमचा काहीच विकास झालेला नाही. स्वतः राहायला घर बाबांच्या हातच्या जुन्या खोल्या होत्या, चार खोल्या इथं म्हणून. त्या खोलीत दादासाहेबांनी आम्हाला एक खोली दिलेली आहे. तेव्हापासून आम्ही इथं राहतो आणि आजपर्यंतही कोणं या संस्थेनं कोणं आम्हाला मदत नाही केली आजपर्यंतही. हो.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट.